पाढे 21 ते 30.
पाढे 21 ते 30.
21 एक 21.
21 एक 21.
21 दोन्ही 42.
21 दुनी 42.
21 त्रिक 63.
21 त्रिक 63.
21 चौक 84.
21 चौक 84.
21 पाचा 105.
21 पाचा 105.
21 सख्ख 126.
21 सख 126.
21 सत्त 147.
21 सत्त 147.
21 आठ 168.
21 आठ 168.
21 नव्व 189.
21 नव्व 189.
21 दहा 210.
21 दहा 210.
22 एक 22.
22 एक 22.
22 दोन्ही 44.
22 दुनी 44.
22 त्रिक 66.
22 त्रिक 66.
22 चौक 88.
22 चौक 88.
22 पंचे 110.
22 पंचे 110.
22 सख्ख 132.
22 सख 132.
22 सत्त 154.
22 सत्त 154.
22 अट्ट 176.
22 आठ 176.
22 नव्व 198.
22 नऊ 198.
22 दहा 220.
22 दहा 220.
23 एक 23.
23 एक 23.
23 दोन्ही 46.
23 दोन्ही 46.
23 त्रिक 69.
23 त्रिक 69.
23 चौक 92.
23 चौक 92.
23 पाचा 115.
23 पाचा 115.
23 सख्ख 138.
23 सख 138.
23 सत्त 161.
23 सत्त 161.
23 आठ 184.
23 आठ 184.
23 नव्व 207.
23 नऊ 207.
23 दहा 230.
23 दहा 230.
24 एक 24.
24 एक 24.
24 दोन्ही 48.
24 दोन्ही 48.
24 त्रिक 72.
24 त्रिक 72.
24 चौक 96.
24 चौक 96.
24 पंचे 120.
24 पंचे 120.
24 सख्ख 144.
24 सख 144.
24 सत्त 168.
24 सत्त 168.
24 अट्ट 192.
24 आठ 192.
24 नव्व 216.
24 नऊ 216.
24 दहा 240.
24 दहा 240.
25 एक 25.
25 एक 25.
25 दोन्ही 50.
25 दोन्ही 50.
25 त्रिक 75.
25 त्रिक 75.
25 चौक 100.
25 चौक 100.
25 पाचा 125.
25 पाचा 125.
25 सख्ख 150.
25 सख 150.
25 सत्त 175.
25 सात 175.
25 आठ 200.
25 आठ 200.
25 नव्व 225.
25 नऊ 225.
25 दहा 250.
25 दहा 250.
26 एक 26.
26 एक 26.
26 दोन्ही 52.
26 दोन्ही 52.
26 त्रिक 78.
26 त्रिक 78.
26 चौक 104.
26 चौक 104.
26 पाचा 130.
26 पाचा 130.
26 सख्ख 156.
26 सख 156.
26 सत्त 182.
26 सत्तर 182.
26 आठ 208.
26 आठ 208.
26 नव्व 234.
26 नऊ 234.
26 दहा 260.
26 दहा 260.
27 एक 27.
27 एक 27.
27 दोन्ही 54.
27 दोन्ही 54.
27 त्रिक 81.
27 त्रिक 81.
27 चौक 108.
27 चौक 108.
27 पाचा 135.
27 पाच 135.
27 सख्ख 162.
27 सख 162.
27 सत्त 189.
27 सत्तर एकशे 89.
89. 27 आठ 216.
27 आठ 216.
27 नव्व 243.
27 नऊ 243.
27 दहा 270.
27 दहा 270.
28 एक 28.
28 एक 28.
28 दोन्ही 56.
28 दोन्ही 56.
28 त्रिक 84.
28 त्रिक 84.
28 चौक 112.
28 चौक 112.
28 पाचा 140.
28 पाचा 140.
28 सख्ख 168.
28 सख 168.
28 सत्त 196.
28 सत्तर 196.
28 आठ 224.
28 आठ 224.
28 नव्व 252.
28 नऊ 252.
28 दहा 280.
28 दहा 280.
29 एक 29.
29 एक 29.
29 दोन्ही 58.
29 दोन्ही 58.
29 त्रिक 87.
29 त्रिक 87.
29 चौक 116.
29 चौक 116.
29 पाचा 145.
29 पाचा 145.
29 सख्ख 174.
29 सख 174.
29 सत्त 203.
29 सत्तर 203.
29 आठ 232.
29 आठ 232.
29 नव्व 261.
29 नऊ 261.
29 दहा 290.
29 दहा 290.
30 एक 30.
30 एक 30.
30 दोन्ही 60.
30 दोन्ही 60.
30 त्रिक 90.
30 त्रिक 90.
30 चौक 120.
30 चौक 120.
तिसा पाचा 150.
तिसा पाचा 150.
30 संग 180.
30 संग 180.
तिसा सत्त 210.
तिसा सत्तर 210.
तिसा आठ 240.
तिसा आठ 240.
30 नव्व 270.
30 नऊ 270.
30 दहा 300.
30 दहा 300.